मी आपल्या सुवर्ण वार्ता ही एक वृत्तवाहिनी बघत असतो आणि खऱ्या अर्थाने समाजाला, सुवर्णकार समाजाला समर्पित असलेली ही वृत्तवाहिनी आहे. म्हणून या वृत्तवाहिनीची ना मला मला असं वाटतं की राज्यातच नव्हे तर देशात ओळख आहे. आणि
जय नरहरी. वधूवर परिचय मेळाव्यात असते फक्त मुलांची व त्यांचे पालकांची गर्दी. मुली का फिरवितात वधूवर परिचय मेळाव्यात पाठ? कित्येक मुली परिचय मेळाव्यात येऊनही प्रत्यक्ष मंचावर येऊन देत नाही स्वतःची ओळख. त्यामुळे वधूवर परिचय मेळाव्यात हजारो किलोमीटर अंतरावरून येणाऱ्या मुलांच्या व त्यांच्या पालकांच्या होतात निराशा. बरेच मुलामुलींचे पालक मुलामुलींची नोंदणी वधूवर परिचय मेळाव्यात करतात, मात्र स्वतः येतात, मुलामुलींना सोबत आणत नाही. ही शोकांतिका कधी कमी होणार? शेकडो मुलं परिचय मेळाव्यात मंचावर येऊन परिचय देतात, मात्र त्यांच्या तुलनेत उच्चशिक्षित मुली फक्त एक पा एक किंवा पाच दहा मंचावर येऊन परिचय देतात. कधी साध्य होणार वधूवर परिचय मेळाव्यांचे आयोजन? हे जाणून घेतले ऋग्वेद सुवर्ण वार्ताच्या माध्यमातून नाशिक येथील वधूवर परिचय मेळाव्यात समाजाचे पदाधिकारी व पालक यांचेकडून. आपण अवश्य ऐकावे. समाजाचे हे दुःख आपणास खरं वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकनला क्लिक करा. आपले विचारसुद्धा कॉमेंट्समध्ये अवश्य लिहा. आपणास भविष्यातील वधूवर परिचय मेळावे कसे आयोजित करावे व यात प्रत्यक्ष जास्तीत जास्त विवाह कसे जुळतील याची माहितीसुद्धा कॉमेंट्सद्वारे सांगावे. धन्यवाद. जय नरहरी. ताई, जय नरहरी.
जय नरहरी.
आपण आज अ, नाशिक येथे वर वधू परिचय मेळाव्यासाठी आलेले आहात. आपण कुठून आलेले आहात आणि आपले काय उद्देश घेऊन आपण अ, नाशिक येथील वधूवर परिचय मेळाव्यामध्ये आलेले आहात ते सांगावे.
कृष्ण. जय नरहरी. मी पुष्पाताई सोनार, गुजरात राज्य सुरतहून आलेली आहे. अखिल भारतीय स्वर्णकार समाज विकास एवं शोध संस्थान या संस्थेची मी राष्ट्रीय महिला अध्यक्ष आहे. नाशिक येथे आलेली आहे. सर्व शाखीय वधूवर परिचय संमेलन हे यांचं आयोजन आज आहे. मोठ्या प्रमाणात आयोजन होत आहे आणि फार मोठ्या प्रमाणात लोक आलेले आहेत. वधूवर परिचय संमेलन सर्व शाखीय, महत्त्वाचा विषय म्हणजे सर्व शाखीय, आपल्या समाजाचे सर्व शाखीय म्हणजे गुजरात, महाराष्ट्र, राजस्थान, झारखंड येथून सगळीकडून इथे लोक आलेले दिसत आहेत आणि सर्वांना खूपच छान तमन्ना आहे की बाई आमच्या मुलामुलींचे लग्न इथेच जुळतील आणि कुठेच नाही. सर्व शाखीय.
ताई, वर वधू परिचय मेळावे हे समाजासाठी किती लाभदायक आहेत असे आपणास वाटते?
अच्छा, खूप छान प्रश्न केला दादा की ही वर वधू परिचय मेळावा जो आहे समाजासाठी खरोखर लाभदायक आहे आणि एक महत्त्वाची एक भूमिका आहे ती. आणि घर बसल्या आपण की एका ठिकाणी ज- मुलं मुलींचं लग्न जम जमवायला आपल्याला तकलीफ होते, पण या वधूवर परिचय मेळाव्यामध्ये आपल्याला प्रत्येक ठिकाणच्या मुलामुलींचा बायोडाटा मिळतो, परिचय होतो आणि हे फारच फायद्याची गोष्ट आहे समाजासाठी. आयोजन हे फार महत्त्वपूर्ण आहे.
धन्यवाद ताई, आपण या मेळाव्यात आला, आपले मनोगत व्यक्त केले त्याबद्दल मी ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे आपले खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
हो, खूप खूप धन्यवाद. ऋग्वेद चॅनल आणि न्यूज चॅनल नागपूरहून आलेले दिनेश येवलेजी यांचा पण खूप खूप धन्यवाद. Thank you very much.
आज नाशिक येथे वर वधू सूचक मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. ह्या मेळाव्याला खूप दुरून दुरून पाहुणे आलेले आहेत. मी आपले विलासरावजी अनासाने हे सुद्धा अकोल्यावरून ह्या मेळाव्याला उपस्थित झालेले आहे. त्यांनी मी त्यांना विनंती करतो की आपण ह्या मेळाव्याला उपस्थित झालेले आहे. वधूवर मेळावे हे समाजासाठी कितपत लाभदायक आहे असे आपणास वाटते? आपण आपला संपूर्ण परिचय आमच्या प्रेक्षकांना सांगावा.
जय नरहरी. मी विलास अनासाने अकोल्याहून आलो आहे. मी अखिल माळवी सोनार महासंघ याचा अध्यक्ष आहे. ऑल इंडिया सोनार फेडरेशनचा उपाध्यक्ष आहे आणि श्री द्वारकाधीश प्रतिष्ठान याचा स सचिव आहे. ओबीसी सुवर्णकार समिती नाशिक यांनी सर्वशाखीय सुवर्णकार महाराष्ट्रीयन वधूवर परिचय मेळाव्याचे समाजासाठी फार फ प्रेरक आहे. असे आयोजन सगळ्यांनी करावे ही आता सध्या काळाची गरज राहिलेली आहे. आणि कोणाला जास्त वेळ नसतो, एकाच ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने वधूवर परिचय वधूवर आपल्याला इथे दिसतात आणि एकमेकांची ओळखसुद्धा होते. एकमेका ओळख झाल्याने काय होते, ॲटोमॅटिक विश्वास बसतो एकमेकावर. कोण कोणत्या समाजाचा आहे, कोण कोणत्या म्हणजे शाखेचा आहे. आजकाल शाखाभेद सगळे विसरलेले आहे आणि सर्व सोनार एक होऊन हे सगळं जास्तीत जास्त अजून वधूवर परिचय मेळावे आयोजित करावे असे मी सर्व आपल्या महाराष्ट्र का भारतभर सोनार स संघटनेला आवाहन करतो. जय नरहरी.
जय नरहरी. मी भास्करराव मैन, भारतीय सुवर्णकार समाज महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष. आज वधूवर सूचक मेळावा ओबीसी सुवर्णकार समिती नाशिक यांच्या विद्यमानाने या ठिकाणी संपन्न होत आहे.
या मेळाव्यासाठी आपल्या सर्व पोटशाखीय सुवर्णकार समाजांना आव्हान करण्यात आलेलं आहे. याला कारण असं आहे, आत्तापर्यंत प्रत्येक पोटशाखेचे मेळावे संपन्न झालेले आहेत आणि आजच्या या काळामध्ये बऱ्याचशा ठिकाणी लव्ह मॅरेज वगैरे हे जे काही चालू झालेले आहेत, त्याच्यापेक्षा आपण सर्व समाजाने एकत्र येऊन आपल्याच समाजांमध्ये, सुवर्णकार समाजांमध्येच यांनी हे विवाह जमवावेत हा यामागील उद्देश आहे. आणि मी सर्व सुवर्णकार समाजांना आवाहन करतो, आपला मुलगा आणि मुलगी हे दुसऱ्या समाजामध्ये जाण्यापेक्षा आपल्याच पोटशाखेच्या सुवर्णकार समाजामध्ये जाणं अत्यंत चांगलं आहे. कारण आत्तापर्यंत जेही मुलं थांबलेले आहेत, वधूवर मेळावे प्रत्येक वेळेस होत राहतात आणि पालकसुद्धा प्रत्येक वेळेस म्हणतात पुढच्या मेळाव्याला पाहू, या मेळाव्याला जाऊ द्या, पुढच्या मेळाव्याला पाहू, असं करत करत चार ते पाच मेळाव्यांपर्यंत ते फिरत राहतात. त्याच्याने मुलामुलींचे जे काही वय असतं ते वाढत जातं आणि शिक्षण मुलांचं आणि मुलींचं खूप झालेलं आहे. त्यानंतर आईवडिलांच्या या धोरणामुळे मुलं काहीतरी दुसरा मार्ग शोधतात आणि इंटरकास्ट करून मोकळे होतात. त्यावेळेस आपला समाज अगदी आश्चर्यचकित होतो व आपलं चांगलं असताना यांनी आपलं आमंत्रण स्वीकारलं नाही, अशा प्रकारे होता कामा नये. या ठा यासाठी मी सर्व सुवर्णकार बंधू आणि भगिनींना विनंती करतो, हा मेळावाच त्या ठिकाणी आयोजन केलेला आहे आणि यासाठी सर्वांनी सहकार्य करावं.
येथील वधूवर सूचक मेळाव्यामध्ये नागपूरवरून सौ अनिताताई दारवेकर ह्या सुद्धा आलेल्या आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपणही आपले आजच्या ह्या प्रसंगी मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार, मी अनिता दारवेकर, ओबीसी सुवर्णकार समिती नाशिक येथे सर्व शाखीय सुवर्णकार समाजाचा इथे मेळावा घेण्यात आला. नाशिक येथे आम्ही नागपूरवरून खास त्यांच्या कार्यक्रमासाठी आलेलो आहे. सर्व शाखीय सोनारांचा हा कार्यक्रम असून इथे आम्ही स सर्व सर्वजण इथं भेटून एकमेकां वधूवरांना इथे बोलवलेलं आहे. वधूवर येतील, वधूवर आपला परिचय देतील. परिचय दिल्यानंतर प्रत्येक शाखे शाखेत विभागलेला जो समाज आहे तो समाज एकत्र व्हावा, या असाच कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी व्हावा असे मी आपणा सर्वांना विनंती करते. धन्यवाद. जय नरहरी.
आजच्या या कार्यक्रमात श्री मंडलिक साहेब हे सुद्धा उपस्थित झाले. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की आज जो कार्यक्रमाचं नियोजन झालं त्याबद्दल आपल्या भावना काय आणि समाज मनातील भावना काय आहेत.
मी संजय मंडलिक, नाशिक लाड सुवर्णकार संस्था अध्यक्ष, ओबीसी सुवर्णकार समिती नाशिक सर्व शाखीय सुवर्णकार महाराष्ट्रीयन वधूवर मेळावा असे या ठिकाणी आयोजन केलं. मी त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. यापुढेही असेच अठरा पगड जाती सुवर्णकार समाजाच्या अठरा पगड जातींमध्ये अतिशय उत्साहामध्ये हा असे मेळावे पार पडले पाहिजे.
आणि अधिकाधिक मुलींनी मुलांनी ह्या मेळाव्यामध्ये भाग घेऊन आम्हाला सगळ्यांना सहकार्य करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
आलात, कुठून आलात आणि काय भावना घेऊन आलात आणि आज आपण या वधूवर परिचय मेळाव्यात आलात, आपणास काय वाटत आहे?
नीट वाटत आहे. मी नाशिकहूनच आलेली आहे. नाशिकहून आलेली आहे. माझ्या बहिणीचा मुलगा आहे लग्नाचा, माझी पुतणी आहे लग्नाची. तर असं याच्यात काही योग्य स्थळ मिळालं तर बघाऊ असं म्हणून आलेली मी.
आपण नाशिकवरून, आपल्या बहिणीचा मुलगा आहे, आपणास आज या मेळाव्यात येऊन कसं वाटत आहे?
आत्ताशी तर सुरू झाला आहे, बघू ना आता. व्यवस्थित आहे, चांगलं आहे, म्हणजे कार्यक्रम चांगला त्यांनी ठेवला आहे. आता बघू पुढे काय होतं ते.
किती नोंदण्या झालेल्या आहेत आतापर्यंत?
नोंदणी मला नाही माहिती. <laughs> मला नाही माहिती. आम्ही ऑनलाईन केलेलं आहे. हां, ऑनलाईन केलेलं.
धन्यवाद.
सिडको सुवर्णकार समाजाचा उपाध्यक्ष रवींद्र भांबरे, त्याच्यानंतर हरिओम संस्थेचा सभासद. इथे मेळाव्याला येऊन खूप आनंद झाला. पण सगळ्यात दुःखाची गोष्ट ही वाटती का सगळ्यात दुःखाची गोष्ट ही वाटते का मुलं खूप आलेले, मुलांचे बायोडाटे खूप आले, मुलींचे दोन का तीनच बायोडाटे आलेले आणि मुलींचे आईवडील खूप आलेले. तर मला हे आवर्जून सांगायचं का लग्न तुम्हाला तुमच्या मुलीचं करायचं आहे का तुम्हाला आईवडिलांना लग्न करायचं आहे? तुम्ही इथे हजर राहिले तर तुमच्या मुलींना घेऊन यायला पाहिजे, मुलांना घेऊन यायला पाहिजे. तुम्ही इथे कशा आले?
द दरवेळेस परिचय मेळाव्यामध्ये ह्याच प्रश्न असतो की मुला मुलींचे पालक जास्त येतात, मात्र मुलं मुली येत नाही, असं का होते आता?
याला सगळ्यात महत्त्वाचं कारण का आईवडिलांचा मुली मुलांवरती दबाव राहिलेला नाही आहे. ज्यावेळेस आईवडिलांच्या मुली या लो दुसऱ्या समाजाच्या पोरांबरोबर पळून जातात तेव्हा त्यांचे डोळे उघडतात, तेव्हा त्यांना समाज आठवतो, तोपर्यंत त्यांना समाज आठवत नाही.
धन्यवाद. आज आपण खूप तीव्र अशा भावना व्यक्त केल्या.
आणि हे
प- सूचक मेळाव्याला नाशिक येथील भरपूर महिलांचा सहभाग लाभलेला आहे. त्यातच नाशिक येथील वधूवर सूचक मेळाव्याच्या स- महिला सदस्य ह्या सुद्धा उपस्थित झालेल्या आहेत. त्यांना आजच्या मेळाव्यात कसं वाटते ते आपण सांगावं.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री संत नरहरी महाराज यांना वंदन करून आणि शिवाय आज जो मेळावा घेतलेला आहे, कारण तळागाळात मुलं मुली खूप आहेत, गोरगरीब आहेत, श्रीमंत पण आहेत, पण ॲडजस्ट केलं पाहिजे, एकमेकांना स्वीकारलं पाहिजे, अडीअडचणी दूर केल्या पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की मी एक पत्रिकेवरून एक विनंती करते की मृत्यूषडाक योग आणि कडक मंगळ हे पाहावं, याच्या पलीकडे काही बघू नये आणि मुला मुलींनी सुखी संसार करावा, एकमेकांना सांभाळून घ्यावं. आपली डिग्री आणि आपलं वैभव आणि आपला बंगला गाडी काही कामाचा नाही आहे. दोघांची जर एक दोघांची साथ एकमेकाला मिळाली, हम तुझे के लिए म्हणून जर तुम्ही संसार केला तर खरोखरच चांगला होईल.
कुठून आलेल्या आहात आणि आपल्या आजच्या या कार्यक्रमाबद्दल काय भावना आहेत?
मी पुण्याहून आलेले आहे. सौ रेखा सुरेश डहाळे.
आणि ओबीसी नगर नाशिक अध्यक्ष आहे आणि शंकर महाराज ट्रस्टतर्फे बी मला पुणे जिल्हाध्यक्ष दिलेला आहे. समाजकार्य चालू आहे. मुला मुलींनी आपले जोडीदार निवडावे आ- या मेळाव्यामध्ये आपापली हे करून घ्यावी, दोघांची साथ असेल.
धन्यवाद ताई. नाशिक येथील वधूवर सूचक मेळाव्यात खूप दुरून दुरून अ, मुलामुलींचे पालकसुद्धा आलेले आहेत. त्यातच आपल्याला अ, कुठून?
कल्याणवरून.
कल्याणवरून हे एक पालक आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. आज आपण ह्या मेळाव्याला उपस्थित झाले, आपणास हा मेळावा कसा वाटला आणि आपण अ, काय अ, उद्देश घेऊन या मेळाव्याला उपस्थित झाले? परिचय.
माझं नाव वीरेंद्र मधुकर सिन्नरकर. माझा मुलगा आहे अभिषेक सिन्नरकर. तो बी कॉमर्समध्ये सेल्समध्ये मॅनेजर आहे. तर ग्रॅबॉन इंटरनॅशनल हैदराबादमध्ये सर्व्हिस करतो. त्याचं वार्षिक उत्पन्न जवळजवळ बारा लाख रुपये आहे.
मुलगा आजच्या कार्यक्रमाला आला आहे का सोबत?
मुलगा नाही आला आहे, त्याला नाही मिळालं ऑफिसात.
बऱ्याच वरती असा प्रश्न होतो की आपण वरवधू परिचय मेळाव्याला जातो, पालक जातात, मात्र त्यांचे मुलं मुली जात नाही, असं का होते?
ॲक्च्युली त्याला यायचं होतं, पण त्याला ऑफिसच्या कामामुळे नाही टिकू दिलं. बाकी तो येणार होता, प्लेननी येऊन जाणार होता, पण नाही जमलं त्याला, म्हणून आम्ही फक्त प्रेझेंटी दाख दिली आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
आज नाशिक येथे भव्य वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन केले आहे आणि या मेळाव्याला हजारो समाज बांधव महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आले. महाराष्ट्रच नाही तर विविध राज्यातून सुद्धा सोनार समाजाचे अ, समाज बांधव आपल्या पाल्यांसोबत या कार्यक्रमाला आले.
खऱ्या अर्थाने सांगायचं तर सुवर्णकार समाज हा अठरा पगड जातीत मोडला गेलेला आहे. या अठरा पगड जातीत मोडला गेला आणि आज मुलींची जी कमतरता आहे तर खऱ्या अर्थाने मुलींची कमतरता माझ्या मते तर नाहीच आहे. त्याचं कारण असं आहे का आहेर सुवर्णकार, लाड सुवर्णकार, दैवज्ञ, माळवी, झाडे असे अनेक अठरा पगड जातीतल्या ज्या काही मुली आहे त्या आपण एकमेकांमध्ये रोटीबेटी व्यवहार करत नाही आणि यामुळे काही अनुचित प्रकार घडतात. तर माझी एक भूमिका होती का बा आपल्या सर्व एकत्र आल्या पाहिजे. मी गेल्या आठ दिवसापूर्वी आमचे येवले साहेबांना फक्त सांगितलं का आपण तेवढी ॲड टाकून द्या आणि संपूर्ण महाराष्ट्रभर नाही तर सुरत असे खऱ्या अर्थाने त्यांनीच हा मेळावा खूप छान प्रकारे लोकांपर्यंत आम्ही पोचलो आणि या मेळाव्याला जो उद्देश आहे तो उद्देश खऱ्या अर्थाने सर्व लोकांनी खऱ्या अर्थाने तो उद्देश सार्थ केला पाहिजे. त्या त्याच वेळेस हा मेळावा खऱ्या अर्थाने चांगला ठरला जाईल. फक्त मेळाव्याला गर्दी झाली, मेळावा सक्सेस झाला. मी माझं संपूर्ण परिवाराबद्दल सांगतो का मेळावा कधी सक्सेस होतो तर मेळावा ज्या टायमाला मेळाव्याला गर्दी होणार नाही, ज्या टायमाला मेळाव्याला कोणीच येणार नाही, त्या टायमाला मेळावा सक्सेस झाला असं मी मान्य करेल. कारण मेळाव्याचं कारण असं आहे का मेळाव्याला लाख लोक आले, मेळाव्याला एक कोटी लोक आले, दहा हजार लोक आले, ती काही सभा नाही आहे. ही आपली मुलगी असेल, आपला मुलगा असेल, तो चाळीस वर्षाचा झाला, तो पंचेचाळीस वर्षाचा झाला, त्याचं लग्न होत नाही. आणि लग्न का होत नाही तर खऱ्या अर्थाने माझी मुलगी लाड आहे. मला काल एकाने सांगितलं का आम्ही लाड सोनार आहोत. म्हटलं तुमची तुमचा मुलगी कुठली हवी तुम्हाला? नाही, आम्हाला लाडच पाहिजे. अहो म्हटलं हे बदला, आता कुठंतरी हे बदललं पाहिजे. सोनार समाज हा एक आहे आणि हा उद्दिष्ट घेऊन पुढं चाललेला आहे. आणि खरं ह्या उद्दिष्ट फक्त नाशिकलाच नाही तर हे मेळावे असे आपण संपूर्ण महाराष्ट्रभर खऱ्या अर्थाने याचा या मेळाव्याचं मी श्रेय खऱ्या अर्थाने मी तुम्हाला निश्चितच देईल. त्याचं कारण असं आहे की आत्तासुद्धा मी तुम्हाला पाहिलं का वरती या म्हटलं, परंतु हा व्यक्तिमत्व नाही नाही मी नंतर येईल. आणि खरोखर असे माणसं ज्या टायमाला या समाजामध्ये जन्माला येतील त्या टायमाला हा सुवर्णकार समाज या पाट पटलावर दिसेल. सुवर्णकार समाजामध्ये अनेकविध लोक आहेत, परंतु समाजातले तरुण वर्गांनी पुढं आलं पाहिजे. फक्त लग्नासाठी न येता तरुणांनी सर्व भूमिका आपल्या योग्य पद्धतीने घेतल्या पाहिजे.
धन्यवाद खूप. आणि ह्या मेळाव्यात खरंच आज आपल्याला आपल्या समाजाला त्याचा फायदा होईल. मी तसेच एक व्यक्तिमत्व, नाशिक येथील व्यक्तिमत्व सन्माननीय श्री कृष्णाजी बागुल ह्या हे इतकं मोठं व्यक्तिमत्व आहे की आमच्या समाजाला एक देणं लाभलेलं आहे. मी कृष्णाजी बागुल यांना विचारतो की आजचा मेळावा आपणास कसा वाटला आणि आज यातून समाजातील समाज बांधवांनी काय संदेश घेऊन जावं?
ओबीसी सुवर्ण समिती आणि विवाहबंधन संस्था आम्हाला एकच माहिती आहे की लग्न जमवायचं काम करायचं आहे, कारण समाजामध्ये तडजोड झाल्याशिवाय आता पुढचे लग्न जमणार नाही. आणि आजचा मेळावा प्रति साली प्रति चांगला गेलेला आहे, लोक चांगले आलेले आहे, उत्तेजन मिळाले आणि आम्हाला स्फूर्ती मिळाली म्हणजे आम्ही आणखी लग्न जमू असा आमचा ध्येय आहे. याकरिता समाजाने तडजोडीवर महत्त्वाचा विषय. या इकडे लग्न जमवायचं काम हे काय आता साधं राहील नाही. सर्वांनी मिळून तडजोडी करून विवाह प्रश्न मोडके झाला तो पूर्णपणे घ्यावा अशी आमची इच्छा आहे. फक्त आम्हाला एकच पाहिजे की तुम्ही समाज बांधवातनं किंवा वधूवर मुलांचे पालक पाल्यांना विनंती करतो, आम्हाला प्रोत्साहन द्या, तडजोड द्या, तडजोड करून आम्ही लग्न जमवू द्या, हीच आमची मागणी, आम्हाला काही नको.
एवढे बोलून मी
धन्यवाद. आज आपल्या या वयात आपण समाजासाठी इतकं विचार करता आणि इतके चांगले चांगले मेळाव्याचे आयोजन करता, नक्कीच हा मेळावा सफल ठरेल. आजचा मेळावा हा युवकांना सुद्धा लाभदायक ठरावा असं त्यासाठीच या मेळाव्याचे आयोजन केले आणि या मेळाव्यात अनेक युवकसुद्धा सहभागी झाले आहेत. त्याचपैकी एक युवक आपल्याला आज इथे मिळालेले आहेत. आपणास आजच्या या मेळाव्यात कसं वाटलं, आपण काय करता आणि या मेळाव्याबद्दल आपल्या भावना काय आहेत, आपला संपूर्ण परिचय आपण इथे सांगावा.
निश्चितचपणे मी आपल्या सुवर्ण वार्ता ही एक वृत्तवाहिनी बघत असतो आणि खऱ्या अर्थाने समाजाला, सुवर्णकार समाजाला समर्पित असलेली ही वृत्तवाहिनी आहे. म्हणून या वृत्तवाहिनीची ना मला मला असं वाटतं की राज्यातच नव्हे तर देशात ओळख आहे. आणि मी स्वतः एक वृत्तवाहिनी चालवतो. मी कौशल वाखरकर लक्ष न्यूज चॅनलचा स्वतः संचालक आणि संपादक आहे आणि एक पत्रकार दुसऱ्या पत्रकाराला ओळखू शकतो, पण खऱ्या अर्थाने पत्रकारिता ही समाजाला समर्पित करणं ही अजून त्याहून मोठी गोष्ट आहे. आणि एक चौथा स्तंभ आहे आपण, या गोष्टीचा कुठेतरी जाणीव आपण समाजाला करून देता आणि खऱ्या अर्थाने समाजाची व्यथा आपण या माध्यमातून मांडत असता. म्हणजे सराफ बाजारातील कोणत्या सराफीच्या दुकानात चोरी झाली त्यापासून ते एखाद्या समाज बांधवावर कुठे अत्याचार होत असेल तर एवढ्या छोट्याशा गोष्टींना आपण त्या ठिकाणी नोटीस करत असतात, निरीक्षण करून त्या समाजाच्या वाचा फोडत असतात. याचं काम मी आज ऋग्वेद आपली न्यूज आहे आणि आज सुवर्ण वार्ता न आपण नामकरण कसं केलं आहे, म्हणजे या दोघं जे आपलं एकच नाव आहे, एकच ब्रँड आहे, कारण काही लोकांना गैरसमज होता तोही क्लिअर करतो. ऋग्वेद आणि जो सुवर्ण वार्ता ही जी वृत्तवाहिनी आहे सुवर्णकार समाजाची, खऱ्या अर्थाने देशहितासाठी आणि समाज हिता समाजाच्या माध्यमातून देशहिताचं काम करत आहे. त्यामुळे प्रथमतः धन्यवाद आपलं देखील. खऱ्या अर्थाने आम्हाला आम्ही ऐकत असतो नेहमी आणि आज आपली प्रत्यक्ष भेट झाली त्याबद्दल प्रथमतः आम्ही आपलं नाशिक पुण्यनगरीतही स्वागत करतो. आणि आज या सुवर्णकार समाजाच्या मेळाव्याला आपण उपस्थित राहिले आणि आजही सुवर्ण वार्ता आपण घेत आहात सुवर्णकार समाजाची. आणि हा मेळावा आज जो गजू घोडके आणि आमची जी आयोजन समिती या माध्यमातून घेत आहे, आणि निश्चितचपणे आजही आपण या ठिकाणी येऊन सगळं कव्हर करत आहात. वधूवरांची जास्तीत जास्त लग्न जुळावे, समाजातील वधूवर हे बाहेरच्या कोणत्या परधर्मात परजातीत जाऊ नये, तर धर्माची आणि समाजाची उन्नती याच वधूवरांच्या माध्यमातून एका समाजात हो आणि त्या सुवर्णकार समाजात हो, एवढा उद्दिष्ट घेऊन आम्ही या माध्यमातून या सुवर्णकार समाजाच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी आणि एकजुटीसाठी, एकतेसाठी काम करत आहोत. आणि धन्यवाद आपण आज ही वार्ता घेण्यासाठी सुवर्ण दिवशी सुवर्णकार वार्ता आपण आला आहात सुवर्ण वार्ता घेऊन, त्यामुळे आपले देखील मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
च्या ह्या वधूवर सूचक मेळाव्यामध्ये खूप दुरून दुरून समाजाचे समाज बांधव आले आहेत. त्यापैकीच एक समाज बांधव जे आम्हाला आमच्या समाजाचं एक युवा नेतृत्व हे आम्ही त्यात बघतो. आपण आपण आपला संपूर्ण परिचय आमच्या प्रेक्षकांना सांगावा आणि आजच्या ह्या मेळाव्यामध्ये आपणास काय अनुभव आले ते सांगावे.
नमस्कार, मी जगदीश काजळे, डोंबिवली.
ॲक्च्युली मी हा मेळाव्याकरता खूप बऱ्याच दिवसातून वाट बघत होतो की हा मेळावा अटेंड करा. मला सेकंड टाईम मी हा मेळावा अटेंड करतो आहे. ह्याच हॉलला याच्या अगोदर मेळावा होता, पण ह्या लास्ट मागच्या वेळेस पण तोच प्रॉब्लेम आणि ह्या वेळेस पण तोच प्रॉब्लेम झाला की मुलींची उपस्थिती खूप कमी. मेळावा खूप सुंदर प्रकारे आयोजित केला होता, पण मुली पाहिजे तसं नाही. जर पन्नास मुलं उपस्थित आहे, फक्त तीनच मुले उपस्थित आहे. मग मुली का येत नाही? याच्यावर आपल्या समाजाने फोकस करायला पाहिजे. ओके.
नाही, समाजाने फोकस करायला काय पाहिजे? समाजाने समाजाने चांगली व्यवस्था समाजाला मिळावी म्हणूनच ते एवढे मेळावे आयोजित करतात, मेळावे आयोजित करतात, त्याची प्रसिद्धी करतात, लोक दुरून दुरून येतात.
मेळावा
मात्र व मुला मुलींच्या पालकांच्या मनात असं काय खंत आहे की ते आपल्या मुला, आज हजारो समाज बांधव आले मात्र मुलं मुली कमी आले असे तुम्ही म्हणता, तर याचा असं का होते हेच आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
हां, मुलं आहे पण मुलींची संख्या खूप कमी आहे. ते मुलीचे आईवडील मुलीचे आईवडील मुलींना घरी ठेवतात आणि ते स्वतः इथे येतात.
मुलींचे आईवडील आलेले पण मुली आणत नाही.
हां, तेच सांगतो ना, मुलीचे आईवडील इथं उपस्थित आहे पण मुली मुलींना आणत नाही.
हा, मुलीचे आईवडील, लग्न कोणाला करायचं आहे?
लग्न कोणा करायचं आहे? मुलीला करायचं का मुलीच्या आईवडिलांना करायचं आहे?
मग असं का होते, असं का होते हेच जाणून घ्यायचं आहे.
लग्न लग्न कोणाला करायचं आहे? मुलीच्या आईवडिलांना नाही करायचं, मुलीला लग्न करायचं आहे.
मुलीला करायचं, करेक्ट.
जेवढी मुलाला गरज असते तेवढी मुलीलाही गरज आहे, तर मुली का येत नाही?
मग मग भ-, मग मग मी म्हणतो की भविष्यामध्ये समाज बांधवांनी वर वधू परिचय मेळाव्याचे आयोजन करायचे नाही का?
हा एक मोठा प्रश्न आहे.
कारण मुली येत नाही, मुलं येतात, तर मग भविष्यात एवढा पैसा खर्च करून इतके मोठे आयोजन, आणि जे आयोजक असतात ते एक एक महिना मेहनत करतात, घरोघरी जातात, लोकांना जुळवतात, परिश्रम करतात, तरीसुद्धा मुली येत नाही असं आपलं मत आहे. तर मग भविष्यात वर वधू परिचय मेळाव्याचे आयोजन करायचे नाही का?
म्हणूनच तो माध्यम जो मी मगाशी काही सांगितलं की बुवा एक दोन ते तीन दिवसाचा अधिवेशन, सर्व शाखीय अधिवेशन घेण्यात यावं की जेणेकरून ज्या स संपूर्ण समाज बांधवांचे पोट शाखेच्या आपल्या समाजाची ओळख होईल. त्यांची ओळखीच्या माध्यमातून एकदा लोकांना एकमेकांवर विश्वास आला आणि त्या दोन तीन दिवसाच्या सहवासात जर राहिले तर तिथे जवळपास निश्चितच त्या पॉझिटिव्ह गोष्टी घडत्या म्हणजे घडतील म्हणजे लग्नाच्या बाबतीत.
नाही, आपण म्हणता दोन तीन दिवसाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं तर असं शक्य होईल, मात्र एका दिवसाच्या आयोजनातच येत नाही तर तीन दिवसाच्या आयोजनात येतील का?
याच्यामध्ये
लोकांचं लोकांचं प्रबोधन होणं फार गरजेचं आहे याच्यासाठी. नाशिक महाराष्ट्रामधलं हे मध्यवर्ती ठिकाण आहे. सोनार समाजाचा फार मोठा इथे फार मोठा समाज आहे नाशिकमध्ये.
नाशिक नाशिक हे सोनारांचं माहेरघर म्हणून समजलं जातं आपल्या इथे. त्या पाहिजे त्या त्या हिशोबाने पाहिजे तेवढी उपस्थिती नाही इथे.
पण या माहेर घरामध्ये माहेरवाशिणी आपल्या मुलांना मुलींना घेऊन येत नाही, हा ते ही तर मोठी समस्या आहे.
मला तेच काही कळत नाही की मुलींना इथे येण्याची का लाज वाटते की कमीपणा वाटतो, मला हेच काही कळत नाही ह्याच्यावरती. आणि खरं तर मुलींनी सुद्धा जेवढी मुलाला गरज असते तेवढी मुलीलाही गरज असते. मुलींचे शिक्षण झालेले आहे, त्या पटीत मुलांचे शिक्षण झालेले आहे. आणि सोनार समाजाचे मुलं जास्तीत जास्त व्यवसायामध्ये आहे. प्रत्येक मुलाला तर काही नोकरी लागू शकत नाही.
पण जास्तीत जास्त तरुण व्यवसायामध्ये असल्याकारणाने आणि अतिशय चांगला व्यवसाय करतायत, तर मुलींना निवडला पाहिजे असं ह्या मतावरती मी ठाम आहे.
धन्यवाद. आज आपण खूप चांगलं मनोगत व्यक्त केलं. अ, निश्चितच याचा अ, लाभ मुलींच्या पालकांनी घ्यावा आणि भविष्यात अ, जे वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन होते त्यात स्वतः न येता प्रत्यक्ष मुलींना आणावे, म्हणजे इतर समाज बांधवांना त्यांनासुद्धा बघून ते बोलता येईल. धन्यवाद.
Thank you.